एका ठिकाणी नंबर यायला तीन तीन तास लाईनीत उभं राहावं लागतं. वॉशरूम्स तिकडे अवेलेबल नसतात. म्हणतात ना की दहीहंडी हे रक्तात असावं लागतं. मी गावदेवी महिला गोविंदा पथकाचा प्रशिक्षक. माझं नाव निलेश नंदकुमार खुळे. दोन हजार दहापासून आम्ही ह्या पथकाची स्थापना केली. दोन हजार दहाला पहिल्याच वर्षी पाच थर लावले. चौदा आणि दोन हजार पंधरा दोन वर्ष आम्ही सहा थर पण लावलेले आहेत. त्याच्यानंतर मग मुलींचे पालक वगैरे ते पण ॲप्रिशिएट करून ते स्वतः पण यायला लागले आमच्याबरोबर आणि ते मुलींना पण पाठवायला लागले. कारण पहिल्यांदा मुली टी व्हीवर दिसल्या होत्या, सगळ्यांनी बघितलं होतं, सगळे खुश होते त्यावेळेला ते. तर आम्ही प्रॅक्टिस एक महिना अगोदर चालू करतो आणि आमचा पहिला एक महिना फिटनेसवर सगळा जोर असतो. त्याच्यामुळे दुखापतीचाच असा प्रश्न आत्तापर्यंत तरी आलेला नाही. एका ठिकाणी नंबर यायला तीन तीन तास लाईनीत उभं राहावं लागतं. म्हणजे पूर्ण दिवसभरात दोन ते तीन ठिकाणी फक्त थर लावून होतात. मुली दमतात त्या ह्याच्यात, की मग ते वॉशरूम्स तिकडे अवेलेबल नसतात. तो एक थोडा ड्रॉबॅक असतो. दहीहंडी प म्हणजे असं सांगितलं की पटकन कोणी येत नाही, म्हणून हल्ली काय करतोय आम्ही, आमच्या इकडनं ज्या शाळांमध्ये दोन दोन मुली पाठवतोय तिकडे त्या अवेअरनेस त्याच्याबद्दल सगळं निर्माण करतात, त्यांचं फिजिकल ट्रेनिंग घेतात आणि मग त्या ह्या दोन महिन्यांमध्ये त्या मुलींना आम्ही एकत्र आणतो आणि त्याच्यामुळे ते हळूहळू संस्कृती जपण्याचं हे आहे आमचं. पुन्हा आम्ही एकदा नवीन जोमाने आणि जोशाने परत प्रॅक्टिस चालू केली आहे. म्हणतात ना की दहीहंडी हे रक्तात असावं लागतं.